आवाज येतोय का? आपण सुरुवात करूया. टेस्ट क्रमांक पस्तीस. ऑनलाईन स्वरूपात सुद्धा तुम्हाला आपण टेस्ट पेपर्स देतोय. नवीन टेस्ट सिरीज पब्लिश झाली आहे, abhyas katta ॲप्लिकेशन आहे. खूप सारे जण जॉईन झाले मागच्या दोन दिवसामध्ये आणि त्याच्यामध्ये अजून पेपर्स ॲड होत राहतील. पानिपतची पहिली लढाई पाठ पाहिजे, पाठ पाहिजे, कारण की मुघल साम्राज्य जे आहे ना ते मुघल साम्राज्यच इथून स्थापन होत आहे, त्यामुळे महत्वाचं आहे. कोणामध्ये झाली, कोण जिंकलं. आणि सगळ्यात आणखी एक मुद्दा इथे तोफा, तोफांचा पहिल्यांदा जो प्रभावी वापर आहे ना तो या युद्धामध्ये झाला होता. या दोन गोष्टी फार महत्वाच्या इथे. पंधराशे सव्वीस, छप्पन, एकसष्ट, सतराशे एकसष्ट, पंधराशे पासष्ट. बघा, पहिली पंधराशे सव्वीस, दुसरी पंधराशे छप्पन्न, तिसरी सतराशे एकसष्ट. बघा इंटरेस्टिंग आहे. कोण कोणाकोणामध्ये झालं होतं मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर दे, उत्तर पाहिजे पटकन, पटपट, झटपट, पटापट, टाइमपास चालणार नाही. हा चला उत्तर मीच देतो तुम्हाला, कशाला जास्त डोक्याला ताप नको. हा हा मास्तर आहे ना, मास्तर कशाला असतात मग. अकबर व हेमू, बाबर इब्राहिम लोधी, बाबर राणा संग, अकबर सिकंदर लोधी. आता उत्तर येत आहे, बघूया. बघा बऱ्याच जणांनी बरंच काही याच्यावर, आणि मी तुम्हाला मध्ययुगीन भारतावर सुद्धा नोट्स दिलेले आहेत, प्राचीन भारताच्या इतिहासावर नोट्स दिलेले आहेत, त्या तुम्ही वाचत असाल तर मग मज्जा येणार आहे. बघा आता पहिला मुद्दा, बाबर हा आला होता आशियातून भारतामध्ये. इथे एकतर गोष्ट लक्षात ठेवायची, आशिया खंडातलाच हा विषय आहे भारतामध्ये. आणि इथे दुसरा होता इब्राहिम लोधी, जो शेवटचा लोधी सुलतान होता, त्याचा पराभव केला होता बाबरने, त्याचा पराभव केला बाबरने. पानिपतचं युद्ध आहे, मुघल सत्तेचा पाया आहे, लोधी घराण्याचा कार्यक्रम होतोय. कार्यक्रम म्हणून माहिती ना, हा दी एंड. दिल्ली सल्तनतीचा संस्थापक कोण होता? अल्लाउद्दीन खिलजी, कुतुबुद्दीन ऐबक, इल्तुतमिश, बलबन. बघा दिल्ली सल्तनत महत्वाचं आहे. गुलाम घराण्याचा संस्थापक सुद्धा तोच आहे. आता आलं का ओ सेठ, लक्षात येत आहे का? तो मोहम्मद घोरीचा सेनापती होता, त्याचा इतिहास तुम्हाला माहित असावा. दिल्ली सल्तनतीची सुरुवात, भारतातील पहिली मुस्लिम सत्ता, थोड्या कालावधीसाठी पण कामाचा आहे तो कुतुबुद्दीन ऐबक. कुतुबुद्दीन ऐबक माहीत असला पाहिजे. आणि यस, उत्तर तुम्ही देतायत. पुढे मी जातो, प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा तुम्ही जेवढे जास्त लाईव्ह सेशन बघाल तेवढा तुमचा सराव होईल. याच्यातून काय कळतं, मला काय वाचायचंय ते कळतं. मी सिलेबसनुसार हे डेव्हलप केले हा पेपर्स.
आता हे जे पेपर चालू आहे, आपण आपण जरा सब्जेक्ट वाईज चाललोय. पहिले पंधरा पेपर जे आहेत ते झालेले पेपर्स आहेत, बऱ्यापैकी पी वाय क्यूच आहेत त्याच्यामध्ये पहिल्या पंधरा पेपर्समध्ये. त्यानंतर जे पेपर जे आहेत ते मिक्समध्ये काही घेतले आपण आणि त्याच्यानंतर आता आपण प्राचीन भारत झाला, आता मध्ययुगीन भारताकडे आलोय, पुढे आधुनिक भारत घेणार आहे, अर्थशास्त्र, विज्ञान सगळे गाणे वाजणार आहे. हा, सगळे डान्स करून घेऊ आपण. कुतुब मिनारचे बांधकाम कोणी सुरू केले? कुतुब मिनार इल्तुतमिश, बलबन, कुतुबुद्दीन ऐबक, अलाउद्दीन खिलजी. कुठे आहे कुतुब मिनार? बघितलंय कोणी? नावातच कुतुब आहे. नावात कुतुब असेल तर मग विषय काय? पूर्ण कोणाच्या काळात झाला असं विचारलं ना तर उत्तर इल्तुतमिश येता पूर्ण, पण सुरू करणारा तोच आहे कुतुबुद्दीन ऐबक, नावातच ते. इस्लामी स्थापत्य शैलीचा तो नमुना आहे. विजयाचं स्मारक म्हणून त्याची उभारणी केलेली आहे. का उभारलं ते? विजय झालोय म्हणून ते उभारलंय, लक्षात ठेवा. मी पुढे जातोय. एकदा सगळ्यांनी लाईक करून घ्या बरं, पटपट पटपट. ज्यांना ज्यांना मास्तरचं शिकवणं आवडतंय त्यांनी एकदा लाईक करायचंय, शेअर करायचंय. ते बाजूचं दिलवाले आहे, ज्यांना पोस्ट घेऊन जायचे त्यांनी हे दिलवाले घेऊन जा. हा चलो. हा, बाजार नियंत्रण व्यवस्था कोणी लागू केली? बलबन, मोहम्मद बिन तुगलक, अलाउद्दीन खिलजी, फिरोज शाह तुगलक. हा प्रश्न झाला, रिपीट झाला. किमती निश्चित करणारं, सैन्याला कमी वेतनामध्ये त्या ठिकाणी ठेवून एक मोठं सैन्य जमवणारा तो बादशाह काळा बाजार रोखतोय आणि सल्तनत मजबूत करतोय तो अलाउद्दीन खिलजी. हम्म पुढे राजधानी दिल्लीहून दौलताबादमध्ये हलवण्याचा निर्णय कोण घेतोय? खरं म्हणजे दौलताबादच्या आधी त्याचं नाव होतं देवगिरी, त्याने दौलताबाद केलं. कोण तो? खिलजी, मोहम्मद बिन तुगलक, फिरोजशाह तुगलक, बाबर. तो निर्णय चुकीचा होता, त्यावर टीका झाली, बरंच काय झालं, अयशस्वी प्रयोग म्हटला गेला, जनतेला त्रास झाला. एक इतिहासातला विचित्र निर्णय म्हणून त्याकडे बघितलं जातं. तो मोहम्मद बिन तुगलक आहे. कधी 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 आणली त्याने? आता पानिपतची दुसरी लढाई तुम्हाला माहिती आहे, तुम्ही हुशार आहे, हुशार आहात तुम्ही. बघा, मुघल सत्तेचं पुनरुत्थान करणारा निर्णय कसा हा विजय आहे. पराभव होतोय कुणाचा? पराभव हेमूचा होतोय, विजय अकबराचा होतोय. अकबर विरुद्ध हेमू, लक्षात ठेवा. त्यावर कदाचित प्रश्न टाकलाही असेल मी, कारण मला ते परफेक्टच करून घ्यायचंय. पंधराशे छप्पन्नची ही लढाई आहे, मुघल साम्राज्याचा पाया घालणारा ते पहिलं पंधराशे सव्वीस, आणि इथे त्या सत्तेला स्थिर करणारी ही लढाई आहे. हा प्रश्न टाकला मी. पानिपतचं दुसरं जी लढाई आहे, अकबराचा प्रतिस्पर्धी कोण होता ज्याला अकबराने हरवलं? तो तो खरं म्हणजे हिंदू सेनापती होता, हे लक्षात ठेवण्यासारखं आहे. अकबराचा मुख्य प्रतिस्पर्धी आपण ज्याला म्हणतोय तो मारला गेला तो, आणि दिल्ली पुन्हा मुघलांच्या ताब्यात येते, सत्ता अकबराची मजबूत होते. प्रतिस्पर्धी हेमू हा होता, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, मुघल साम्राज्याचा संस्थापक सोपा सोपा. कोणी स्थापन केलं मुघल साम्राज्य? कधी स्थापन झालं मुघल साम्राज्य? अकबर, हुमायून, बाबर, शहाजहान असं ते मुघल सम्राटांचा क्रम उतरता तुम्हाला माहित असेल तर मस्त आहे. तैमूर आणि चंगेज खानचा तो वंशज वंशज आहे चंगेज खान, त्याचा इतिहास एक वेगळा आहे. कुठून येतोय तो? मध्य आशियातून तो भारतामध्ये येतोय. बघा, आधुनिक युद्ध युद्धतंत्र वापरतोय. मुघल कालखंड सुरू त्याच्यापासून होतोय. तो बाबर आहे, तो बाबर आहे. कधी आला होता बाबर भारतामध्ये? किती जणांना माहिती आहे? थोडं थोडं आठवायला शिका, थोडं वाचलं असेल ना आठवा. पुढे दीन ये इलाही. आता मी तुम्हाला काय करतो, हे पानिपतचं युद्ध आहे ना, याच्यावरच्या नोट्स मी तुम्हाला पीडीएफ बनवून त्या टाकतो. मुघल साम्राज्य यावरच्या स्वतंत्र नोट्स टाकतो. ओके, चालेल ना? कारण यावर प्रश्न येत आहेत. महाभारतावरच्या नोट्स टाकायचे आहे, रामायणावरच्या टाकायचे, त्यावर जसे प्रश्न आले ना ते टाकतो. हम्म आता हे काय होतं, हे दीन ये इलाही ही संकल्पना होती काय नेमकी? पहिली गोष्ट, ती एक धार्मिक संकल्पना होती, हे तुम्हाला माहित असावं. सर्व धर्मातले चांगले तत्व आमच्या याच्यात आणायचे असं धार्मिक सहिष्णुतेचा एक प्रयत्न म्हणून त्याकडे बघितला गेला. फार कमी लोकांनी स्वीकारला. एक वैचारिक भूमिका होती ती कोणाची? अकबर, बाबर, औरंगजेब, शहाजहान. अकबराची ती भूमिका होती. एक चांगला प्रयोग या ठिकाणी होता, चांगला प्रयोग होता. सक्सेस नाही झाला तो, पण चांगला होता. सी भरती, चालक भरती, क्लर्क भरतीसाठी चांगला प्लॅटफॉर्म कोणता आहे असं विचाराल तर abhyas katta. झिलमिलजी म्हणतायत पीडीएफ कुठे मिळेल? abhyas katta. एकच कट्टा, abhyas katta. काही अडचण असेल नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी, व्हॉट्सअप करा. ओके, व्हॉट्सअप करा. दुसराही नंबर दिला आहे, या नंबरला तुम्ही कॉलही करू शकता, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौतीस तेहतीस बारा. दोन नंबर आहे, वरचा माझा पर्सनल आहे, हा हेल्पलाईन नंबर आहे. पुढे जातोय. मनसबदारी व्यवस्था कोणत्या मुघल सम्राटाने सुरू केली? बघा, मनसबदारी बाबर, हुमायून, अकबर, जहांगीर. काय मनसबदारी ही माहीत पाहिजे, ही माहीत पाहिजे. एक लष्करी आणि नागरी प्रशासनाचा भाग म्हणून दर्जा आणि वेतन निश्चित करणारी ही व्यवस्था, केंद्रीय सत्तेला मजबूत करणारी, मुघल प्रशासनाचा कणा मानल्या गेलेली ही मनसबदारी बाबर, हुमायून, अकबर, जहांगीर. अकबराच्या कालखंडामध्ये मनसबदारी पद्धत चालू होते. ताजमहाल बांधणारा सम्राट कोणाच्या स्मृती प्रित्यर्थ, तो एक वेगळा विषय. बांधला कोणी, कुठे ताजमहल, कोणत्या नदीच्या काठी आहे ताज ताजमहल? हा एपस्टीन फाईल बरोबर आहे रविकांतजी, त्याबद्दल थोडंफार माहिती असलं पाहिजे. सगळीकडे ते गाजता आहे.
त्यावरच्या नोट्स सुद्धा तुम्हाला देतो, घाबरू नका. काय बांध पत्नी मुमताज महाल हिच्या स्मरणार्थ संगमरवरी दगड वापरलाय. जागतिक स्थापत्य कला म्हणून त्याला मान्यता भेटली आहे. सुवर्ण काळ होता त्या राजाच्या कालखंडात, तो बादशाह होता शहाजहान. मुमताज महल आणि शहाजहानची ती लव्ह स्टोरी. हा, पुढे जातोय प्रश्न, ताजमहाल कोणत्या नदीच्या काठावर आहे? आत्ता विचारला होता. ठिकाण आग्रा आहे, बरोबर. शहाजहान बांधतोय. कोण कोण बघितलंय ताजमहाल? कधीतरी बघणार आहे तुम्ही, जाते कोणी फिरायला जातं तिकडे. हा, आग्रा शहर आहे, नदीमुळे स्थापत्य सौंदर्य आणखी वाढतंय. संरक्षण आणि पाणीपुरवठ्याच्या दृष्टीने एक महत्वाचं याच्याकडे बघितलं गेलंय. यमुना नदीच्या काठावर ताजमहाल बांधलेला आहे. औरंगजेबाच्या काळामध्ये सर्वाधिक संघर्ष कोणाच्या सोबत औरंगजेबाचा होतोय बघा. औरंगजेबाला फार नाकीनऊ कोणी आणून सोडला? राजपूत, इंग्रज, मराठे, फ्रेंच. भारतामध्ये औरंगजेबाला म्हणजे सळो की पळो करून सोडणारा, त्याला सगळ्यात जास्त मोहिमा कराव्या लागल्या दक्षिण भारतामध्ये. दक्षिण भारतामध्ये होते मराठे. मराठ्यांनी मग मराठ्यांमध्ये छत्रपती संभाजी महाराज, राजाराम महाराज, ताराबाई या सगळ्यांनी औरंगजेबाची मुघल सत्ता कमकुवत करण्याचं काम केलं. तिसरं पानिपतचं युद्ध, पानिपतचं युद्ध कधी होतंय बघा. तिसरं पानिपत युद्ध सगळ्यांना माहिती आहे आणि महत्वाचंच इथे प्रश्न त्यावर खूप सारे येत गेलेले. मराठ्यांना फार मोठं हादरा देणारा हे युद्ध होतं, पण मराठे संपले नाही. हा, उत्तर भारतातलं वर्चस्व कमी झालं पण मराठे संपले नाही. सतराशे एकसष्ट मध्ये या ठिकाणी युद्ध झालं होतं. मराठ्यांचे सेनापती कोण होते आणि कोणाच्या विरुद्ध लढले मराठे, कोणाच्या सेनेच्या विरुद्ध लढले मराठे, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. सेना मोठी होती पण रसदीची अडचण होती, रणनीतीमधल्या मर्यादा होत्या. इंटरेस्टिंग आहे. तिसरं पानिपत युद्ध मराठ्यांचा सेनापती तुम्हाला माहीत असावा, मल्हारराव, सदाशिवराव भाऊ, नानासाहेब पेशवे, बाजीराव, सदाशिवराव भाऊ, मराठ्यांचे सेनापती. त्यांच्यासोबत आणखी कोण होतं? नानासाहेब पेशवे नाही. असंच एवढं सोपं जर चुकवलं तर मग काही खरं नाही होणार तुमचं, बरं नाही मग, खरंही नाही बरंही नाही. हा, विजयनगर साम्राज्याचा ऱ्हास कोणत्या युद्धानंतर आहे बघा. पानिपत, तालिकोटा, अहमदशाह अब्दाली विरुद्ध ते युद्ध झालं होतं पानिपतचं. विजयनगर साम्राज्य, पानिपत, तालिकोटा, हल्दीघाटी, खानवा. वा वा, कसं जरा नवीन मजा येते. आणि झाला हा प्रश्न कुठेतरी. पंधराशे पासष्ट मध्ये युद्ध झालं, दख्खनच्या शाह्या एकत्र आल्या, दक्षिण भारतामधला मोठा बदल आहे, तालिकोटाची ती लढाई आहे. विजयनगर साम्राज्य मोठं साम्राज्य होतं दक्षिण भारतातलं. राजधानी कोणती होती मग? विजयनगर साम्राज्य. बघा हे असे प्रश्न आले बरं.
हायकोर्टला थोडंसं प्राचीन भारत आणि मध्ययुगीन भारत आहे ना जास्त विचारलंय, म्हणून आपण हे मुद्दाम घेतोय. काही नवीन विद्यार्थी ज्यांना सिलेबस माहीत नाही किंवा जुने पेपर्स पाहिलेले नाही ते म्हणतील इकडे कशाला मास्तरला एवढा इंटरेस्ट पडलाय हो, आधुनिक भारत दिला सोडून आणि मध्ययुगीन प्राचीनमध्ये एवढं काय चाललंय. हा यस, ऑनलाईन टेस्ट सिरीज या सेपरेट आहेत. इकडे पीडीएफ आहेत त्यामधलेच प्रश्न आहेत, पण सरावासाठी आपण ते वेगळं लॉन्च केलंय. ज्यांना सराव करायचा आहे, वेळ लावून सोडवायचं, त्यांच्यासाठी ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे. आत्ताच सांगतोय, प्रश्न पीडीएफ टेस्ट सिरीजचेच आहेत तिकडे. पुन्हा तेही कसं आहे, कोणाचं त्या ठिकाणी असं वाटायला नको कोणाला की काहीतरी यांनी आपल्याला फसवलंय वगैरे, तसं नाही वाटलं पाहिजे. बदामी, हम्पी, बिजापूर, मदुराई. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. राजधानी कोणती होती? नदी म्हणाल ना तुंगभद्रा नदीच्या काठी होती. तुंगभद्रेच्या काठी काय आहे? मला जायचंय राव या ठिकाणी, कोणी गेलंय का त्या राजधानीला? हे जबरदस्त असा टूर असणार आहे हा. स्थापत्य वैभव कोणाकोणाला आवडतं बरं, ट्रेकिंग असं फिरायला मस्त फिरलं पाहिजे रे, फिरलं पाहिजे. लय शिकतं माणूस, खूप शिकतं. हम्पी हम्पी वा वा, गेले काही जण जाऊन आले. आयफोनवर कशी बॅच घ्यायची तुम्ही आहे ना या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा, आयफोनची लिंक पाठवून दिली जाईल तुम्हाला. शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौतीस तेहतीस बारा आयफोनवर तुम्हाला बॅच घेता येते. हम्म पुढे जातोय. अष्टदिग्गज कोणत्या राज्याच्या दरबारामध्ये होती? बघा अष्टदिग्गज, अकबर, कृष्णदेवराय, बाबर, शहाजहान, अष्टदिग्गज असा शब्द वापरलाय बरं. आणखी दुसरा एक शब्द आपल्याला माहित असतो, बिरबल कुठे होता ते तुम्हाला माहिती आहे, पण अष्टदिग्गज तेलुगू साहित्याचा सुवर्ण काळ असलेला तो राजा, विजयनगरचा तो महान राजा, तो त्या राजाच्या दरबारामध्ये हे होते. कृष्णदेवराय नावाचा तो राजा आहे, तिथे हे अष्टदिग्गज होते, तुम्हाला माहित असलं पाहिजे. कृष्णदेवराय. पुढे जातोय. बहामनी साम्राज्याचा प्रसिद्ध मंत्री कोण होता? बघा बहमनी साम्राज्य आहे, प्रसिद्ध असा मंत्री तुम्हाला विचारला आहे. मलिक काफूर, महमूद गावान, अलाउद्दीन, निजामुल मुल्क, बहमनी. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. प्रशासकीय सुधारणेसाठी बहमनी प्रसिद्ध आहे, शिक्षण सुद्धा त्या ठिकाणी होतं आणि त्याची हत्या झाली ते तुम्हाला माहिती आहे, महमूद गावान. पुढे जातोय. बहमनी साम्राज्याची राजधानी तुम्हाला माहित असावी. बघा बहमनी साम्राज्य दक्षिण भारतातली महत्वाची सत्ता, बिजापूर, गोलकोंडा, गुलबर्गा, अहमदनगर. चलो पट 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 पट. साम्राज्याचं नाव होतं बहमनी, जसं विजयनगर साम्राज्य तसं. हं? पहिली राजधानी बहमनी साम्राज्याची तुम्हाला माहित असावी. नंतर ती बिदरला गेली होती, पण पहिली राजधानी जी आहे ती गुलबर्गा या ठिकाणी होती, राजधानी गुलबर्ग्याला. नंतर बिदरला होती. दक्षिणमधली एक मुस्लिम सत्ता म्हणून बहमनी साम्राज्य. आता विचारलं ना की काय होतं, तर ते लक्षात घ्या. पुढे जातोय. आदिलशाही घराण्याची राजधानी कोणती होती? बघा आदिलशहांची राजधानी, या शाह्या दक्षिणेतल्या शाह्या माहीत असाव्यात, त्यांच्या राजधान्या माहीत असाव्यात.
इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. व्हॉट्सअपचा हा नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौतीस तेहतीस बारा, या नंबरला तुम्ही मेसेज करू शकतात. abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या, तुमचं बरंचसं काम सोपं होऊन जाईल. महाराष्ट्र कर्नाटक भागामध्ये पसरलेली ही आदिलशाही राजघराणं होतं. गोलगुंबज या ठिकाणचा प्रसिद्ध आहे आणि याची राजधानी होती विजापूर किंवा बिजापूर, त्याला हिंदीत बिजापूर आणि मराठीत आपण विजापूर म्हणतो. निजामशाहीची राजधानी. आता मजा येते, आता अभ्यास कामाला येतोय. किती जणांचा अभ्यास कामाला येतोय मला सांगा. बघा, इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा आहे. निजामशाही, मल्लिक अंबरचा प्रभाव आहे, मराठा मुघलांचा संघर्ष आहे, दख्खनच्या राजकारणामध्ये निजामशाही महत्वाची होती. राजधानी राजधानी अहमदनगर, निजामशाहीची राजधानी अहमदनगर होती, हे चुकवून नाही चालत, अजिबातच चालत नाही. अकबरनामा कोणी लिहिला? अकबरनामा ग्रंथाचा लेखक कोण? अबुल फजल, फैजी, तानसेन, बिरबल. अकबराचा एक दरबारी इतिहासकार म्हणून त्याला ओळखलं जातं. मुघलांच्या इतिहासाचा एक महत्वाचा स्रोत म्हणून अकबरनाम्याकडे आपण बघतो. तीन खंडामधला हा एक ऐतिहासिक असा दस्तऐवज आहे आणि अबुल फजल याने हा लिहिला आहे. अबुल फजल. आईन ए अकबरी हा ग्रंथ कोणत्या विषयाशी संबंधित आहे? बघा, आईन ए अकबरी, युद्धे, धर्म, प्रशासन, स्थापत्य, आईन ए अकबरी. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. महसूल, सैन्य, समाज, मुघल शासन व्यवस्था अकबरनामाचा एक भाग म्हणून याच्याकडे बघितलं जातं. प्रशासनाशी निगडीत असा हा ग्रंथ आहे आईन ए अकबरी, लक्षात ठेवावा लागेल. पुढे जातोय. शेरशहा सुरी कशासाठी प्रसिद्ध होता? शेरशहा सुरीने काय केलं? ताजमहल बांधलं. तो जर आत्ताच बघितला आम्ही कोणी बांधलाय ताजमहल, म्हणजे हे तर कट. दीन इलाही म्हटलं की आम्हाला अकबर माहिती आहे, मनसबदारी म्हटलं की आम्हाला कोण माहिती आहे, ग्रँड ट्रंक रोड म्हटलं की आम्हाला शेरशाह सुरी माहिती आहे. एक मोठा रस्ता याने त्या ठिकाणी बांधला होता. बंगाल ते पेशावरला जोडणारा हा मोठा रस्ता होता. दळणवळण, प्रशासन, व्यापार, आधुनिक महामार्गाचा पाया म्हणून ग्रँड ट्रंक रोडकडे बघितलं गेलं. कोणत्या शासकाने हा विकसित केला? शेरशाह सुरी आपण बघतोय. पुढे हल्दीघाटीची लढाई. बघा, ही हल्दीघाटी बऱ्याच वेळेस तुम्ही ऐकलं असेल. कोणात होती हल्दीघाटीची लढाई माहीत असावं. अकबर, राणा प्रताप, बाबर, लोधी, अकबर, हेमू, औरंगजेब, मराठी जशा पानिपतच्या लढाया महत्वाची आहे तशी हल्दीघाटीची लढाई महत्वाची आहे. इंटरेस्टिंग अशी लढाई, मुघल आणि राजपूतांचा संघर्ष, त्याचाच हा एक भाग आहे. पंधराशे शहात्तरला ही लढाई झाली आहे.
काय पंधराशे शहात्तरला हल्दीघाटीची लढाई स्वाभिमानाचं प्रतीक आहे. राणा प्रताप बघा आणि अकबर यांच्यामध्ये झालेली ही लढाई आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाची अशी लढाई आहे. पुढे हल्दीघाटी, हल्दीघाटी कोणत्या वर्षी झाली? आत्ताच सांगितलं की सेठ, आता कसं चुकेल? क्रोनॉलॉजी माहीत असली पाहिजे. अकबर आणि राणा प्रताप, राजपूतांनी केला प्रतिकार पंधराशे शहात्तर. पुढे जातोय, मध्ययुगीन भारताचा शेवट साधारणतः कोणत्या सत्तेच्या उदयानंतर? बघा मध्ययुगीन भारत कधी संपतोय? उदय कशाचा आहे? मुघलांचा, मराठ्यांचा, इंग्रजांचा, फ्रेंचांचा? बघा आधुनिक भारत कधीपासून सुरू होतोय? आधुनिक भारत सुरू होण्यासाठी कोण जबाबदार आहे? सतराशे सत्तावन्नचं प्लासीचं युद्ध तुम्हाला माहीत असलं पाहिजे. ते खरं म्हणजे त्या ठिकाणी पाया घालणारं आणि ते इंग्रजांचं वर्चस्व, मध्ययुगाचा शेवट, आधुनिक सत्ता, इंग्रज येत आहेत आणि लुटून जात आहेत भारताला. पण तुम्हाला ज्ञान लुटायचं असेल तर तुमच्याकडे एकच ऑप्शन आहे, जबरदस्त abhyas katta नावाचा. या सगळ्या पीडीएफ तुम्हाला abhyas katta ॲपवर अवेलेबल होणार आहे. तुमच्या बॅचमध्ये विश्लेषण तुम्हाला दिलंय, ते बघत चाला, ते सुद्धा वाचत चाला. पीडीएफ आहेत, तुम्ही त्या प्रिंट काढण्याची काही गरज नाही, पीडीएफ स्वरूपात वाचलं तरी चालेल, कारण तीस तीस प्रश्न आहे, कशाला प्रिंटमध्ये खर्च करतात. तुम्हाला असंही ऑनलाईन पेपर द्यायचा आहे, तुम्ही ऑनलाईन टेस्ट पेपर घेतला, इकडे प्रिंटला तुम्हाला दोन तीनशे रुपये लागतील, त्याऐवजी ते एकशे नव्याण्णवची ऑनलाईन टेस्ट सिरीज घेतली, त्याच्यामध्ये पन्नास पेपर सोडवले शिपाई भरतीचे, तर त्याचा जास्त फायदा होईल. प्रिंटमध्ये पैसे नका वाया घालवू असं मला वाटतं. थांबूया, धन्यवाद.